लय ऊन लागायला राव. कोणीच नाही बाबा, एकटाच आहे. कोणी पोरगा पण नाही दिसत. आला आला, एक जण आला आला, सोपा आला वाटतंय. अय सोपा, अरे ये ना इकडे.
थांब ना, आलो ना, 2 मिनिट थांब ना. एवढी काय दम तुला? दम काढा तो 2 मिनिटं चालू काय काय पाहिजे तो काय बोल बरं.
अरे ऊन पाणी किती आहे बाबा.
हा.
काय आहे का ना थंड गिंड काही?
अरे मी काय काम चालू आहे मग? काय कळत काय चालू आहे इथं?
अरे एक पण पोरगा दिसला नाही म्हणून म्हणलो होतो.
हा.
हे बस. अरे पैसे नाही बाबा.
अरे भावा, इथं फोनवर मग अर्जंट कॉल चालू होता, माहिती आहे तुला? माहिती आहे कोणाचा कॉल चालू होता?
पैसा नाही म्हणून तुला बोलवलं इथं लांबून.
हा.
काय आहे का नाही?
काय पाहिजे तुला?
अरे थंड गिंड काय प्यावा म्हणून.
अरे माझ्या खिशामध्ये रुपया नाही राहिला सध्या, माहिती आहे तुला?
काय करावं मग, पैसे कोणाकडून भेटतील? खिसा दाखव मग. त्या काय असं नाही म्हणत, त्या का पैसे असते ना बाबा.
खिसे अरे नाहीत रे यार. हा, बघ बरं खिसे बघ. अरे काय आहे काय पाय बघ.
हे काय?
कुठे?
हे काय, नीट दाखव.
पाय.
हे.
कुठं काय आहे खिचेमध्ये? अरे.
अरे भाई, हाईत ना, इतकं खोटं करावं. चल यार, चल काहीतरी थंड प्यावाच लागते जरा.
अरे पाहिलंच नाही मी, मलाच माहिती.
आता काहीतरी प्यावाच लागतंय. चल दुकानात जाऊन ये भावा.
चल बाबा, मारे तेवढे भेटले 10 रुपये.
चल चल चल.
हा, त्याच्यामुळे मला बेजार करा का? चल बाबा.
अरे ऊन किती पाय.
अरे बरं झालं एकच आणली, 10 रुपये होते बाबा ते.
ती भेटली. अरे मी तर मगापासून मी अरे मी तर मगापासून थांबलो, कोण कोण ना कोण असं येईन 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 म्हणून म्हणून.
तू एखादं भेटलं ना तर वाचून जाईल जरा कार्यक्रम, माहिती आहे तुला? एवढीच आहे. चल गपचिप इथं पिऊ गपचिप. इथं पिऊ गपचिप, येईन झाडाखाली.
अरे मी तर तेच वाट पाहलो, मला बरं झालं तू भेटलास, माहिती आहे का?
इथं कोण येईन, ये घेऊन टाकू लगेच.
बरं झालं तू तरी भेटलास.
अरे लगेच घेऊन टाकू बाबा दोघांमध्ये. हे एक तर आणली एवढी मोठी, आधी तर पैसे नाही राहिले.
बस बस यार तेवढं.
थांब जरासं बसून हे करून घेऊन आणि पिऊन घेऊन.
ओ.
अरे काय मग गेली का नाही बाटला आपली?
अरे काय आता गेली पाहिजे.
हा चल पटकन घेऊ, त्या मारून जायचं, ती जायची.
ओ अंकल, एक तर घोट द्या.
हो. हो, एक तर द्या ना राव. काय माणसं आहे राव. काय पटकन गेली का?
एक तर घोट.
जाऊ दे आता, पान दुसरी आता ते बघ तिकडे.
अरे पैसे आहेत का ते पाय ना आधी.
काय ते पाय त्याचे द्या ना.
ते 10 रुपये कुठून तरी भेटली.
काय कशाला द्यायला लागले ते मग? अरे काय पाहते यार तू हे?
काय मग गेली ती, त्यामुळे गेली.
मायामुळे गेली का त्यामुळे गेली?
काय मग गेली, चल.
भगवान किस कसूर की दी है इसे सजा।